आपण आजपर्यंत असे बरेच व्हिडिओज बघितलं, बरेच न्यूज बघितलं, ज्याच्यामध्ये अ, स्वतःच्या फायद्यासाठी किंवा स्वतः काहीतरी मिळत यासाठी बरेच जण रस्त्यावरती उतरतात, आंदोलन करतात, उपोषण करतात. पण आपण कोकणामध्ये पहिल्यांदाच असं बघतो की एका मुक्या जनावराच्या प्राणासाठी, त्याच्या सुरक्षिततेसाठी आणि तेका मूळ अधिवासात पोचवण्यासाठी, अर्थातच आपल्या ओंकार हत्तीक मूळ अधिवासात पोचवण्यासाठी त्याच्या अ, फॅमिलीसोबत अ, मेळ घालूसाठी बरेच जण अ, आंदोलन करताना दिसतात, उपोषण करताना दिसतात. आणि सोशल मीडियावरती पण माझ्यासारखे बरेच क्रिएटर्स सेव्ह ओंकार हत्ती यासाठी एक अ, वेगळीच अ, मोहीम पण करतात. कोकणातल्या आपल्या सगळ्यांच्या पूर्वजांसमोर, त्यांच्या दूरदृष्टीसमोर, त्यांच्या विचारांसमोर आपण एकदम तुच्छ माणूस आहोत. कारण आपल्या पूर्वजांनी ऑलमोस्ट सर्वच गावामध्ये एक देवराई अ, वन्य प्राण्यांसाठी सुरक्षित ठेवलेली आहे, अ, म्हणजेच राखीव ठेवलेली आहे. यावरून आपण विचार करू शकतो की आपली संस्कृती, आपलो इतिहास ह्यो संसारमध्ये जेवढे प्राणी आहेत तर त्यांका सगळ्यांका सोबत घेऊन जाण्याचो आपलो इतिहास हा, आपली संस्कृती हा. तर माका ह्याच वाटतं की आपलो ओंकार हत्ती पण त्याच्या आई वडिलांकडे तसेच नैसर्गिक अधिवासामध्ये पुन्हा एकदा जाऊ काय. हॅशटॅग सेव्ह ओंकार हत्ती.